महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रात पोहोचवला आणि परमपूज्य बोधिसत्व dr babasaheb ambedkar या त्रयींना वंदन अभिवादन. आणि आज केदारे परिवारातील म्हणजे मिलिंद केदारे, सुनीता केदारे, निनाद केदारे, निषाद केदारे चौघांच्या वतीनं आज आषाढ पौर्णिमा आहे. आजच्या दिवसापासून वर्षावास सुरू होतो. तर त्या निमित्ताने अर्थात आजच्या जमानिमित्ताने आज घरामध्ये वंदना घेणार आहोत आणि आजची वंदनेला सुरुवात करूयात. चौघांच्या वतीनं पहिल्यांदा पंचांग प्रणाम करूयात. एक इन्फॉर्मेशन माहिती थोडीशी. आज खरं तर आषाढ पौर्णिमा आहे. आषाढ पौर्णिमेचं महत्त्व बौद्ध धर्मामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. बुद्धांच्या कालखंडात पौर्णिमेला, अमावस्येला आणि अष्टमीला अन्यसाधारण महत्त्व दिलेलं आहे. त्या काळात बुद्धांचे भिक्खू संघांचे मीटिंग्स ठरवल्या जायचे आणि त्या काळात त्या दिवशी उपोसथ पकडलं जायचं. उपोसथ प्रत्येक गावात मी जो धम्म प्रवचन दिलेलं आहे, म्हणजे खरं तर धम्मप्रवचन, पहिलं धम्मप्रवचन बुद्धांनी आजच्याच पौर्णिमेच्या दिवशी दिलेलं आहे. पहिले जे पंचवर्गीय भिक्खू होते त्यांना. तर त्याच्यानंतर मग सांगितलं की तुम्ही आणि धम्मप्रवचन देत जा. तर ते काही काय त्याच्यामध्ये व्हायचं की पूर आला, कारण सध्याला वर्षा आहे, वर्षा म्हणजे पावसाळा आहे आणि आपण पाहिलंच आहे की आत्ताच दोन फॅमिली वाहून गेलेल्या आहेत किंवा पूल वाहून जातात. मग त्या काळी तर काय एक 2500 वर्षापूर्वी किती कठीण परिस्थिती असेल. त्यावेळेस मग बुद्धांनी सांगितलं की एकाच ठिकाणी राहून मग भिक्षूंनी प्रवचन द्यायची, धम्म द्यायचा आणि तो वर्षावासाचा काळ थोडासा समाजासहित एका ठिकाणी काढायचा. जर प्रवचन देण्यासारखी परिस्थिती नसेल तर ध्यानधारणा धरत आपला अभ्यास करायचा. तर सगळ्यात पहिलं 28व्या वर्षी म्हणजे इसवी सणाच्या पूर्व 528 आणि आत्ताचे 2024 आणि 528 असं ॲड केले की तेवढ्या वर्षापूर्वी पहिला वर्षावास सुरू केला. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मला धम्म समजायला लागला तर हा माझा 14वा वर्षावास आहे की त्या काळात मी एक प्रवचन दिलेले आहेत किंवा त्याचं रेकॉर्डिंग ठेवलेलं आहे. म्हणजे काही वेळेस मी संघांमध्ये प्रवचन दिलेले, तर काही वेळेस आता मी एकांतात प्रवचन देणार आहे. तर आजपासून मी माझं प्रवचनाची मालिका सुरू करणार आहे. आजपासून पुढच्या अश्विन पौर्णिमेपर्यंत रोज संध्याकाळी 8 ते 10 ह्या कालावधीत माझं प्रवचनाचं किंवा यूट्यूब चॅनल चालवतो त्याच्यासाठी पण काही एडिट करायचं काम करणार आहे. तर सांगण्यासाठी म्हणून सांगतो की एकंदरीत बुद्धांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 46 वर्षावास केलेले. 46 वर्ष त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे हे 3 महिने असतात वर्षातले ते एकाच ठिकाणी काढलेले आहेत. तर ही माहिती तुमच्यासाठी होती. तुम्हालाही भविष्यामध्ये वर्षावास काळात प्रवास हा अत्यंत कसा करायला पाहिजे नसतो. आताचा जमाना थोडा वेगळा आहे, इंजिनिअरिंगचा आहे, टेक्नॉलॉजीचा आहे, पण त्या काळातला जो वर्षावास होता तो किती कठीण असू शकतो हे तुम्ही लक्षात घ्या. तर त्या वर्षावासाचा जो काही कालखंड आहे आणि जी काही प्रथा आहे, जी काही धम्माची वाटचाल आहे ती या वर्षावास काळातही आपण चालू ठेवूयात. तुम्हा सगळ्यांना जो धम्मनिनाद यूट्यूब चॅनल आहे जे सगळेजण ऐकतात त्या सगळ्यांना वर्षावास 2024च्या हार्दिक शुभेच्छा. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.
Namo बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय.
साधु.
साधू साधू साधू. शेवटचा पंचांग प्रणाम. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. धन्यवाद.